नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त अशी खमंग सुरळीची वडी. तर हे तर मी साहित्य घेतले त्याच्यासाठी बघा. इथं एक मोठी वाटी भरून आपण हे बेसन पीठ चाळून घेतलेले आहे. घरच्या डाळीचं पीठ आहे हे, डाळीचं मी दळून आणलेलं पीठ आपण घेतलेलं आहे. इथं तीच एक वाटी भरून आपण इथं ताक घेतलेलं आहे आंबट असं. आपल्याला लागणार आहे इथं 2 तिखट मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे आपण. आपल्याला इथं लागणार आहे फोडणीसाठी मोहरी, एक चमचा मोहरी, 1 चमचा इथं मी पांढरे तीळ घेतलेत. हिंग लागणार आहे आपल्याला थोडा अर्धा चमचा इथं, हळद घेतली अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतले आपण. आपल्याला इथं खोवलेलं खोबरं लागणार आहे, कोथिंबीर घेतली अशी खूप अशी, आणि तेल. आपण ह्या 2 मिरच्या, आल्याचा तुकडा आणि ह्या लसूण पाकळ्या हा मस्त आपण इथं खलबत्त्यात टेचून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता आपण हा मस्त आपण एक छोटासा ठेचा तयार करून घेतलेला आहे मिरची, आलं आणि लसणाचा. आता हा आपण बाजूला ठेवूया. आता आपण इथं हे बेसन घेतले, एक वाटी भरून. आता बेसनामध्ये आपण इथं हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकून पण घेऊया आपण इथं. आता हे मस्त आपण मिक्स करून घेऊया. एक 30 वाटी एक मोठी भरून आपण इथं ताक घेतलेले ते याच्यामध्ये टाकतोय. आंबट ताक हे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. पूर्ण ह्यातल्या गुठळ्या आपल्याला इथं मोडून घ्यायच्यात. आता इथं आपण पहिली एक वाटी इथं ताक टाकलेले आहे आणि त्याच वाटीच्या साहाय्याने आपण अजून इथं एक वाटी ताक टाकलेले आहे. 2 वाट्या इथं आपण हे ताक इथं मिक्स केलेलं आहे. आता इथं आपण जो ठेचा केलेला आहे आल्या लसणाचा तो पण ह्यात टाकूया. छान हे आता मस्त मिक्स करून घेऊ सगळं. छान असं सुरळीच्या वडीचं बॅटर मस्त तयार झालेलं आहे. आता हे आपण एक पातेले घेतले, मी ह्या पातेल्यामध्ये हे जरा गाळून घेते, म्हणजे काय होईल ह्याच्यामध्ये जे आपण लसूण आलं आणि मिरची टाकलेली ही जास्त आपल्या दाताखाली येऊ नये. ह्याच्यामध्ये आपण जेव्हा टाकतो तेव्हा गाळणीमध्ये हे जे पूर्ण हे फ्लेवर आहेत हे ह्याच्यात मस्त उतरले जातील. हे बघा, हे वरच्यावरच राहिलेले आहेत आणि ह्याचा मस्त हा फ्लेवर आहे तो पण ह्याच्यामध्ये उतरून गेलेला आहे.
अशा पद्धतीने हे पूर्ण आपण छान असं दाबून दाबून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपण हे गाळून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे काय झालं की आपली जी मिरची आलं लसणाचा फ्लेवर आहे ह्यात हा व्यवस्थित एकदम उतरला गेलेला आहे. इकडे आपण आता पॅन ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये आपण हे टाकून देऊया आणि ह्याला छान असं आपण एकसारखं मस्त शिजेपर्यंत हलवून घ्यायचं मस्त. ह्यात आपण गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत, एकसारखा हात चालवायचा. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी, म्हणजे एकदम पटकन हे बॅटर आपलं घट्ट होणार नाहीये आणि आपली सुरळीची वडी पण एकदम सॉफ्ट होईल छान अशी. एकसारखा आपण हा हात चालू ठेवायचा ह्याला व्यवस्थितपणे एका दिशेने छान असं हलवून घ्यायचं आपल्याला हे. जसं आपण कुरडईचा चीक वगैरे बनवतो त्यावेळेस जी प्रोसेस करायची ना तीच प्रोसेस आपल्याला इथं करायची. शिजेपर्यंत हे कंटिन्यू आपल्याला हात चालू ठेवायचा आहे. हे असं घट्ट व्हायला लागलेलं आहे आता छान असं. गॅस एकदम आता बारीक करून घेऊया आपण इथं. बघू शकता तुम्ही एकदम असं असा जसा गव्हाचा चीक असतो ना त्या पद्धतीने आता हे सुरळीचं आपलं हे पीठ आहे हे खूप छान असं मऊसूद दिसायला लागलेलं आहे. पण आता हे अजून शिजलेलं नाहीये, ह्याला अजून आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं छान शिजवून घ्यायचे. आता ह्याच्यावर आपण एक 2 ते 3 मिनिटं फक्त असं व्यवस्थित झाकण टाकूया, म्हणजे व्यवस्थित हे वाफेवर पीठ आपलं छान शिजलं जाईल. 2 ते 3 मिनिटं आपण छान ठेवलेलं आहे. आता आपण इथं पीठ शिजलंय का नाही हे बघूया. एक छोटी प्लेट घेतलेली आपण, ह्या प्लेटवर असं जरा थोडंसं प्रेस करून बघूया. ह्याला थंड होऊ देऊ आपण जरा. आता इथे हे थंड झाले बघा, मस्त आपलं हे सुरळीचं पीठ इथं सुरळीचं आपलं हे पीठ छान शिजलेलं आहे बघू शकता. अगदी सहजरित्या न तेल लावता हे ताटलीवर गुंडाळलं जाते, ह्याचा अर्थ आपलं पीठ छान शिजलेलं आहे.
अजून एकदा ह्याला मस्त आपण इथं छान असं मिक्स करून घेऊ. बघू शकता, मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे. हिचं आता हे ताट घेतलंय मी. हे छान असं स्वच्छ ताट बघून घ्यायचं व्यवस्थितपणे. याला असं जरा पुसून घेते नॅपकिनने आणि त्यावर आपण ही असं गरम गरम ह्याच्यावर मस्त असं पसरवता येतं. त्यामुळे पटपट पटपट आपण हे अशा पद्धतीने पसरून घेऊया. बघू शकता, असं हे छान आपण पीठ पसरवून घेतलेलं आहे वडीसाठी. इथं आपण दुसरं पण ताट घेतलेलं आहे, ते पण असं छान असं एकदम सहज असं हे पीठ प्रेस झालं पाहिजे आपलं. तर अशा पद्धतीने आपली ही दोन ताटं आपण तयार करून घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता इथं आपली ही ताटं छान अशी थंड झाली. आपण आता वड्या तयार करून घेऊया. इथं तुम्हाला जेवढी साईज घ्यायची वड्यांची तेवढी तुम्ही घेऊ शकता. मस्त असं अगदी सहजरित्या आपल्या सुरळीच्या वड्या तयार होतात. हे बघा, खूप छान अशी आपली वडी तयार झालेली. तर आपण दुसरी पण त्याच पद्धतीने आता रोल करून घेऊया. जरा असा थोडा मी मोठा आकार ठेवलेला आहे, कारण आपलं ताट मोठे आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे इथे रोल आता करून घेतोय वडीचे. मुद्दाम मोठ्या मोठ्या केलेल्या आहेत मी ह्या, मस्त दिसत आहेत. अशा पद्धतीने ह्या सगळ्या वड्या इथं काढून घेते. बघू शकता, मस्त आपल्या इथे वड्या ह्या तयार होत आहेत. यात टाकू आपण तेल. आता यात टाकू आपण मोहरी. मोहरी टाकल्यानंतर इथं पांढरे तीळ टाकते मी, हिंग. मस्त आपली फोडणी आता तयार झाली. गॅस बंद करूया आपण. टाकू आपण ही फोडणी मस्त. याच्यावर टाकूया ओलं खोबरं.
कोथिंबीर. बघू शकता मस्त आपली ही. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपली सुरळीची वडी तयार झालेली आहे. खूप छान अशी मस्त वड्या पडलेल्या आहेत, छान झाल्या. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.